टोमॅटोचे हब अशी ओळख असलेल्या, त्याचबरोबर उन्हाळी हंगामात उत्तर भारताला सर्वाधिक टोमॅटो निर्यात करणाऱ्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर आंबेगाव परिसरात यंदा टोमॅटो पिकावर पहिल्यांदाच अनेक प्रकारचे व्हायरस आढळल्याने उत्पादक धास्तावले आहेत. तर संपूर्ण हंगाम वाया गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. जुन्नर तालुक्यात टोमॅटो तोडणी सुरू झाली आणि संपूर्ण पिकावरच विविध विषाणूजन्य आजार आल्याने फळे लाल होण्याऐवजी पिवळी होऊन खराब होऊ लागली आहेत. फळाला आतून गर आणि वजन नसल्यानं शेतकरी या आजाराला प्लास्टिक टोमॅटो म्हणत आहेत. वरून पिवळा रंग आणि आतमध्ये काळी पांढरी बुरशी आढळत असल्याने शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा तोटा सहन करावा लागत आहे.
आता म्हणजे माझ्या हातात तुम्ही टमाटं पाहता, ही सुद्धा टमाटं आहेत ना, ज्या टायमाला साठ दिवसाचं झाड होतं त्या दिवशी ना कळतच नाही. आधी साठ दिवसाच्या आधी काही कळलंच नाही काय, पण झाडं चांगली होती. फवारण्या इतक्या आहेत, जवळजवळ एकरी दोन दोन लाखापर्यंत खर्च येतो कमीत कमी, बांधणी तोडेपर्यंत दोन लाख रुपये जातात. पण यंदा असं परिस्थिती का तोड्यालाच दहा पंधराच कॅरेट निघायला लागले चांगली, आणि बाकी सगळं असं निघतं प्लास्टिक, आणि हे कोणी घेत नाही, याला गुरं पण खात नाही, आणि याच्यात काही आतमध्ये काही निघतच नाही.
या वीस पंचवीस वर्षामध्ये हा पहिल्यांदाच पिवळा रोग आलेला आहे. प्लॅस्टिक तांबाट झाले सगळं काही, त्याला कुणी औ खाता औषधावाला सुद्धा मार्गदर्शन करायला येत नाही. ज्या वेळेला चांगले फळं असतात त्यावेळेला सगळे खाता औषधावाले सगळे कंपन्यांचे येऊन सांगत आहेत, पण यावर्षी कुणी फिरकलाच नाही इकडे शेतीवरती. मग हा कुठला रोग आहे त्यांनाच कळत नाही, तर शेतकऱ्यांनी करायचं काही इथून पुढं? एवढी शेती करत असताना कधीच असा हा रोग पहिल्यांदाच दिसायला लागलेला आहे. त्यामुळे सगळे शेतकरी आता टोमॅटो उपटायच्याच बेतावर लागलेले आहेत.
एकट्या जुन्नर तालुक्यात उन्हाळी हंगामात यंदा सुमारे तीन हजार एकर क्षेत्रावर टोमॅटो लागवड झाली आहे. मात्र मागील पंधरा दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या टोमॅटोला या रोगाची लक्षणे आढळल्याने कृषी विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी आणि कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेत मंगळवारी तालुक्यातील रोगग्रस्त बागांची पाहणी केली. यामध्ये सुमारे पन्नास टक्के बागांवर विषाणूंचा प्रादुर्भाव झाल्याचे आढळले आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी याबाबत दुजोरा दिला असून टोमॅटोमध्ये जुन्नर परिसरात प्रथमच पाच ते सहा प्रकारचे विषाणू आढळल्याचं सांगितलं आहे.
तर हा जो टोमॅटोवर आलेले व्हायरस आहेत हे काही आज आलेले नाहीत. आपल्याकडे हे चार पाच वर्षापासून ह्याचा कमी जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होत होता. तर आम्ही मागच्या वर्षी आणि ह्या वर्षीसुद्धा जी I I H R Bangalore जी संस्था आहे भारत सरकारची, तर त्या ठिकाणी आम्ही इथले सॅम्पल पाठवले आहे ह्या वर्षीचे बी आणि मागच्या वर्षीचे. तर मागच्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला बारा व्हायरसचे टेस्ट केले ते, तर त्याच्यातले जवळपास पाच ते सहा व्हायरसचा प्रादुर्भाव आपल्याला त्याच्यात जाणून आलेला आहे. की शेतकऱ्यांनी ह्याच्यात घाबरायची गरज नाही, कारण की आम्ही जवळपास पंधरा वीस दिवसापासून ह्या भागातला तो सर्वे करत आहोत. तर जे उशिरा लागवड आहे त्याच्यामध्ये हा प्रादुर्भाव आम्हाला कमी प्रमाणात जाणवला आहे. आणि के व्ही केच्या मार्फत आम्ही जी ॲडवायझरी शेतकऱ्यांना जी सोशल मीडियाच्या माध्यमाने दिलेली, ज्या शेतकऱ्यांनी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे त्यांना काही प्रमाणामध्ये त्याच्यात म्हणजे यशसुद्धा आलेलं आहे आणि उत्पादन बऱ्यापैकी भेटत आहे. तर अशा शेतकऱ्याची सुद्धा आम्ही नोंद घेऊन म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस जे आपण म्हणतो ती जर फॉलोअप केली तर ह्या व्हायरसचा आपल्याला प्रादुर्भाव कमी करता येतो.
हा रोग साधारणपणे विषाणूजन्य रोग आहे. परिसरामध्ये जर बघितलं तर एकूण सहा प्रकारच्या विषाणूवर चा अटॅक आपल्या या टोमॅटोवर झालेला आहे. आता न्यूट्रिशनल दृष्ट्या जर बघितलं म्हणजे जमिनीच्या आरोग्याच्या दृष्टीने जर बघितलं टोमॅटो पीक व्यवस्थापनामध्ये, तर शेतकरी बांधवांनी सूक्ष्म अन्नद्रव्य कमतरता आणि नत्रस्फुरद पालाची योग्य व्यवस्थापन या परिस्थितीमध्ये जर व्यवस्थितरित्या जर केलं तर आपण थोड्याफार प्रमाणात या रोगाला प्रतिकार करू शकता.
कृषी अधिकारी आणि विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बागांनंतर तालुक्यातील टोमॅटो रोप वाटिकांना देखील भेटी दिल्या. या ठिकाणी देखील अनेक चुकीच्या गोष्टी आढळल्याचं त्यांनी सांगितलं आहे. बियाणे, माती, वातावरण, औषधे आदी गोष्टींमुळे किंवा इतर काही कारणांमुळे हे विषाणू टोमॅटोवर आले का याबाबत सध्या शोध घेतला जात आहे.